आपल्या चॅनलवरती सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण कुठल्याच प्रकारची पूजा बघणार नाही किंवा आपल्याला कुठला असा उपाय करायचा नाही आहे. फक्त तुम्हाला एक मंत्र बोलायचा आहे. रोज झोपण्यापूर्वी तुम्ही हा मंत्र म्हटला तरी चालेल किंवा हा मंत्र तुम्ही दिवसभरात कधीही म्हणा तरीही चालेल, पण अवश्य हा मंत्र तुम्ही म्हणायचा आहे. आता हा मंत्र का म्हणायचा? बघा, प्रत्येकजण आपल्या घराची प्रगती व्हावी, स्वतःची प्रगती व्हावी, आपल्या मुलांची प्रगती व्हावी यासाठी प्रयत्न करत असतो. सर्वांना प्रगती हवी असते. आजच्या दिवसापेक्षा उद्या जास्त आपल्याला प्रगती हवी असते आणि आपण त्यासाठी खूप मेहनत करत असतो. त्याचबरोबर घरामध्ये सुख, समृद्धी, समाधान हे देखील तितकंच महत्त्वाचं आहे. जेवढा पैसा महत्त्वाचा आहे तेवढंच आपल्या घरामधले जे समाधान आहे किंवा कौटुंबिक सुख जे आपण म्हणतो ते देखील तितकंच महत्त्वाचं आहे. त्यामुळे बघा, घरामध्ये पण आपल्या छान असं सात्विक वातावरण असणं आणि त्याचबरोबर आपली दिवसेंदिवस प्रगती होत जाणं हे देखील तेवढंच महत्त्वाचं आहे. पण बऱ्याच वेळेला काय होतं की आपल्या केलेल्या कामाचं आपल्याला योग्य ते फळ मिळत नाही किंवा आपण म्हणतो ना, मेहनत तर आहे पण नशिबाची साथ मात्र आम्हाला मिळत नाही आहे, सारखं अपयशाचा सामना आम्हाला करावा लागतोय. तर बघा, तुम्ही नक्कीच या मंत्राचं पठण रोज अकरा वेळा करत चला. जमत असेल तर एकवीस वेळा करा करा किंवा मग एकशे आठ वेळा पण करू शकता. पण तुम्हाला अगदीच काहीच करायला वेळ नाही आहे तर तुम्ही फक्त अकरा वेळा या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे किंवा पठण करायचं आहे. आता कधी करायचं? तुम्ही या मंत्राचं पठण सकाळी करू शकता, दुपारी करू शकता. तुम्ही ऑफिसला जाताय तेव्हा ऑफिसला जाताना तुम्ही करू शकता, ऑफिसमध्ये आहात, काम करताय तिथे तुम्ही करू शकता किंवा तुम्ही घरी आल्यानंतर संध्याकाळी दिवे लागणीला करू शकता या मंत्राचा जप किंवा पठण. देवघरासमोर बसून करू शकता किंवा जिथे कुठे तुम्ही बसलेला आहात तिथे करू शकता किंवा रात्री झोपण्यापूर्वी तुम्ही फक्त एक पाच मिनिटांमध्ये या मंत्राचा जप अकरा वेळा करू शकता. बघा, जेव्हा तुम्ही पूर्ण श्रद्धेने, पूर्ण निष्ठेने हे जे शब्द किंवा हा जो मंत्र म्हणाल रोज अकरा वेळा, तेव्हा तुम्हाला हळूहळू काहीतरी बदल आपल्या आयुष्यामध्ये सकारात्मक झालेला आहे हे जाणवायला लागेल.
काहीही उपाय नाही आहे, काही आपल्याला काहीच करायचं नाही, फक्त हा साधा सोपा पण प्रभावी मंत्र म्हणायचा आहे. मी बऱ्याच व्हिडिओमध्ये माझ्या सांगितलेलं आहे की तुमच्या जर कुलदेवीची कुलदेवांची सेवा तुमच्याकडून होत नसेल, तुम्ही कुलदेवांचं कुलदेवीचं नाव पण घेत नसाल, नामस्मरण साधं करत नसाल तर नक्कीच तुम्हाला काही अडचणींचा सामना करावा लागू शकतो किंवा तुमच्या आयुष्यामध्ये समस्या येऊ शकतात. अगदी आपल्या मुलांच्या प्रगतीमध्ये अडथळे येणे किंवा आपल्या प्रगतीमध्ये अडथळे येणे, काहीही कामं व्यवस्थित न होणे, विघ्न येणे, त्याचबरोबर संतानप्राप्ती न होणे किंवा मग आर्थिक प्रॉब्लेम काहीतरी येणे, कुठेतरी पैसा अडकणे, या गोष्टी होऊ शकतात. तर बघा, मी तुम्हाला हा मंत्र कुठला आहे ते सांगणारच आहे, त्यापूर्वी मी तुम्हाला हे हे सांगते की कुलदेवीची कुलदेवांची सेवा करत चला. सेवा म्हणजे काय, फक्त त्यांचं नामस्मरण तरी तुम्ही रोज करत चला, फक्त एकदा तरी त्यांचं नाव तुम्ही घ्यायचं आहे. देवपूजा जर करायला वेळ नसेल तर कमीत कमी सकाळ आणि संध्याकाळ देवघरामध्ये जो दिवा आहे तो तरी प्रज्वलित करायचा आणि एक अगरबत्ती किंवा धूप तरी पेटवायचा आहे. तुम्हाला पठण करणं शक्य नसेल स्तोत्र किंवा काही मंत्र, तर तुम्ही ते ऐकायचे तरी आहेत. बघा, अशा शुभ गोष्टी किंवा शुभ स्तोत्र मंत्र जे आहेत तर अशा प्रकारे त्यांचे सूर आपल्या घरामध्ये सगळीकडे पसरणं हे देखील खूप महत्त्वाचं आहे. फक्त तुम्ही ऐकलं तरी देखील आपल्या घरामध्ये सकारात्मकता वाढीस लागते. तर या छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या पण तुम्ही लक्षात घेतल्या पाहिजे. आपल्याकडून जमेल तेवढं आपण करायचं आहे. संध्याकाळी शक्य असेल तर अवश्य तुम्ही कापूर हा जाळायचा आहे. कापूर जाळल्यामुळे घरातली खूप प्रमाणामध्ये नकारात्मक ऊर्जा जी आहे ती दूर होण्यास मदत होते, हे लक्षात घ्या. कापूर जाळताना त्यामध्ये एक लवंग टाका. बघा, थोड्या दिवसामध्ये घरामध्ये खूप छान असे तुम्हाला बदल दिसून येतील. ज्या काही नकारात्मक गोष्टी घडत होत्या त्या हळूहळू कमी होताना तुम्हाला दिसेल. तर या गोष्टी तुम्ही जेव्हा जमतील तेव्हा करा. असं मी म्हणणार नाही की रोज नियमाने तुम्ही करा, जेव्हा जमेल तेव्हा करा, पण या गोष्टी करायची सवय स्वतःला लावा. फरशी पुसत असताना त्या पाण्यामध्ये गोमूत्राचे थेंब टाका आणि अशा पाण्याने तुम्ही फरशी पुसून घ्या. गोमूत्र जे आहे ते समजा तुम्ही ग्रामीण भागामध्ये असाल तर तुम्हाला ते सहज मिळून जाईल. शहरी भागात राहत असाल तर तुम्ही ते विकत आणू शकता, पण आणून ठेवा तुम्ही छोटीशी का होईना बॉटल आणि गोमूत्र टाकून फरशी पुसण्याची सवय लावून घ्या. फरशी पुसणं रोज शक्य नाही आहे तुम्हाला, तर जेव्हा कधी वेळ मिळेल तेव्हा तुमच्या संपूर्ण घरामध्ये गोमूत्र शिंपडा तुम्ही. बघा, नकारात्मक ऊर्जा नावालाही उरत नाहीत या हे जर तुम्ही छोटे छोटे उपाय केले तर. याशिवाय बघा, तुम्हाला जर आर्थिक खूप नुकसान होत असेल किंवा जो व्यवसाय आहे आपला तो चालत नाही आहे, खूप कष्ट करताय पण काही केल्या तुमचा व्यवसाय जो आहे तो चालत नाही आहे किंवा अनेक प्रकारचे तुम्हाला पैशाचे प्रॉब्लेम येत आहेत, तर अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं दही, त्याचबरोबर थोडीशी चिमूटभर हळद, गोमूत्र हे टाकून तुम्ही आंघोळ करा. किंवा ह्यापैकी एक तरी वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. दही, हळद किंवा गोमूत्रापैकी एक कुठली तरी टाका. जमत असेल तर या तिन्हीही वस्तू टाका आणि तुम्ही रोज अशा प्रकारे या पाण्याने आंघोळ करा. बघा, काही दिवसांमध्ये स्वतः तुम्हाला फरक हा दिसून येईल. ज्या काही आर्थिक अडचणी त्या ज्या आहेत त्या दूर होऊन हळूहळू तुमची आर्थिक प्रगती व्हायला सुरुवात होईल. तुम्ही स्वतः हा बदल झालेला बघाल. कारण बघा, प्रत्येक वेळी आपण खूप मोठा उपायच करावा असं काही नसतं. बऱ्याच वेळेला बघा, जे अगदी जुनाट आजार असतो, आपण किती जरी दवाखाने केले तरी तो जात नाही. कितीही आपण महागडी औषधं घेऊ द्यात किंवा मेडिसिन्स घेऊ द्यात, उपचार घेऊ द्यात, तरी तो आजार बरा होत नाही. पण असं एक साधं औषध आपण घेतो किंवा कधीतरी आपल्याला ते मिळतं, अगदी कमी किमतीचं असतं, पण त्याचा फरक एवढा जास्त असतो की आपण आश्चर्यचकित होतो की मी एवढा खर्च केला या आजारावर, पण अगदी या स्वस्त औषधाने माझा हा आजार बरा झाला. अशा प्रकारेच हे आहे. कधी कधी खूप मोठे उपाय करून देखील काहीही फरक पडत नाही, पण असे छोटे छोटे उपाय जर आपण केले तर कदाचित त्याचा आपल्याला खूप छान उपयोग होऊ शकतो. त्यामुळे हा विचार तुम्ही काढून टाका की उपाय म्हणजे काय, तर तो अगदी महागडाच असला पाहिजे किंवा मोठंच काहीतरी केलं पाहिजे असं काही नाही. अगदी साधे सोपे उपाय असतात, पण आपल्या आयुष्यामध्ये खूप छान बदल बदल हे उपाय घडवून जातात. त्यामुळे नक्की तुम्ही हे उपाय जमतील तेवढे करायचा प्रयत्न करा. आता तुम्हाला सांगते की कुठला मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. तर हा मंत्र तुम्ही कमीत कमी अकरा वेळा तरी म्हणा.
जास्तीत जास्त तुम्ही एकवीस वेळा, एकशे आठ वेळा म्हणू शकता. आधी सांगितल्याप्रमाणे दिवसभरात कधीही तुम्ही हा म्हणू शकता, याला कशाचं काही बंधन नाही आहे. तुम्ही अगदी सकाळी उठलेला आहात, स्वयंपाक करत आहात त्यावेळी म्हणू शकता किंवा दुपारी म्हणू शकता किंवा रात्री झोपायच्या आधी तुम्ही हा मंत्र म्हणू शकता. तुम्ही खुर्चीवर बसलेले आहात, लगेच तुम्ही मोबाईलमध्ये बघू शकता आणि लगेच हा मंत्र म्हणू शकता. शक्य असेल तर देवघराच्या समोर बसून हा मंत्र तुम्ही म्हणू शकता. जेव्हा तुम्ही हा मंत्र म्हणायला सुरुवात कराल तेव्हा तुम्हाला स्वतःला दिसून येईल की आपल्या आयुष्यामध्ये ज्या काही नकारात्मक गोष्टी घडत होत्या त्या हळूहळू कमी व्हायला लागलेल्या आहेत आणि त्यांची जागा सकारात्मक गोष्टींनी घेतलेली आहे. मग त्यामध्ये व्यवसाय चालत नाही आहे किंवा जॉब मध्ये आपलं प्रमोशन होत नाही आहे, म्हणजे काहीतरी चांगलं घडायला जातं आहे आणि मध्येच ते काम थांबतं आहे किंवा आपली कामं रखडलेली आहेत बऱ्याच दिवसांपासूनची किंवा पैसे अडकलेले आहेत किंवा आजारपणं आहेत घरामध्ये स्वतःचं किंवा घरातल्या इतर सदस्यांचं किंवा भांडणं आहेत, वादविवाद आहेत, आर्थिक काहीतरी अडचणी आहेत, प्रगती थांबलेली आहे. म्हणजे आपल्याला वाटतं ना की काहीतरी चालू आहे आणि एक वाईट काळ आपण म्हणतो किंवा बॅड पॅच सुरू असतो, त्यामुळे आपली कामं ही अडकतात, घरामध्ये पैसा टिकत नाही, तो असा पाण्यासारखा खर्च होतो. तर या मंत्राचं जेव्हा तुम्ही पठण करायला किंवा जेव्हा हा मंत्र म्हणू लागाल तुम्ही, काही दिवसांमध्ये तुम्हाला याचा खूप सकारात्मक फरक तुमच्या आयुष्यावर झालेला दिसून येईल की खरंच आपल्या आयुष्यामध्ये काहीतरी सकारात्मक घडू लागलेलं आहे असं तुम्हाला स्वतःला दिसून येईल. त्यामुळे बघा, पूर्ण विश्वास ठेवून तुम्ही रोज या मंत्राचं पठण हे करत चला. तर मंत्र असा आहे, ओम जयंती मंगला काली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमोस्तुते. असा हा मंत्र आहे. हा तुम्हाला कमीत कमी अकरा वेळा किंवा मग जास्तीत जास्त म्हणायचा असेल तर तुम्ही एकवीस वेळा म्हणू शकता किंवा एकशे आठ वेळा म्हणायचा आहे. बघा, हा मंत्र म्हणजे देवी भगवतीची स्तुती आहे किंवा तिची नावं आहेत. ही नावे म्हणजे देवीची नावे आहेत, देवीच्या रूपांची नावे आहेत. आणि जेव्हा आपण अशा प्रकारे देवीची नावे आपल्या मुखातून घेतली जातात किंवा अशा प्रकारे आपण ही नावे उच्चारतो तेव्हा बघा साक्षात आपल्यावरती आई भगवतीचा, आपल्या कुलदेवीचा आशीर्वाद हा नेहमी राहतो. त्यामुळे अवश्य या मंत्राचा जप सर्वांनी करा. या मंत्राचा जप कोणीही करू शकतात.
स्त्री पुरुष त्याचबरोबर लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत कोणालाही तुम्ही हा मंत्र जप करायला सांगू शकता. कोणीही हा मंत्र जप करू शकतात, याला कशाचंही बंधन नाही. कारण हा जो मंत्र आहे तो म्हणजे देवीची स्तुती किंवा देवीच्या रूपांची नावं आहेत. तुम्ही अवश्य हा मंत्र म्हणायचा आहे, कधीही म्हणा पण अवश्य म्हणा. आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांना कोणता मंत्र म्हणायचा आहे हे कळेल आणि नक्कीच सर्वांकडून ही जी सेवा आहे ती घडेल.